नमस्कार. माझ्या भावंडांनो, माझी फी जास्त होते असे काही लोकांना म्हणजे अनुभव आला आहे की त्यांचा म्हणजे त्यांना जसा अनुभव यायला पाहिजे तसं येत नाही. काही लोकांना जास्त फी आहे तर फी कमी केली पाहिजे किंवा काही लोकांची पेमेंट भरण्याची परिस्थिती नसते तर त्या लोकांसाठी फी कमी केली पाहिजे. जाहिरात फी बोलतो आहे, कारण मी आता लग्न जमवत नाही आहे, त्याच्यामुळे मी फक्त जाहिराती घेतो. तर आता त्याच्यासाठी <clears throat> पण विचार मी करतो आहे की मला वास्तविक मला सगळ्या लोकांची लग्न जुळलेली बघायची आहेत, पण काय होतं, तुम्ही किती लोकं सपोर्ट करता त्याच्यावरती असतं. आता तुम्ही काय करता, तुम्ही सपोर्ट करत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं, नुकसान तुमचंच होतं. आणि म्हणून मी फी जास्त ठेवतो आहे, कारण मला मेहनत करावी लागते. मला प्रत्येक वेळी मलाच मेहनत करायला लागत असेल तर मी फी जास्त ठेवणार ना, आणि म्हणून मी फी जास्त ठेवली आहे. तर ते खूप कष्ट आहे त्याला जाहिरातला पण मला पैसा लावावा लागतो, कारण मी इतर ठिकाणी जाहिरात करतो माझ्या यूट्यूबची, आणि म्हणून मला तो फी जास्त ठेवावी लागते. तर आता भविष्यात म्हणजे मी विचार असा केला होता की जे भविष्यात कोण लोकं येतील तर त्यांच्यासाठी मी अजून एक ऑप्शन एक आणलेला आहे, पण त्यात थोडंसं म्हणजे शेवटी कसं प्लस मायनस असतात ना काही गोष्टी. तर त्याच्यामध्ये काय विचार केला आहे की ज्यांची अजिबात परिस्थिती नाही आहे तर त्या लोकांसाठी पण मला लग्न जुळवायचे आहेत, परंतु पेमेंट घ्यावंच लागणार, कारण माझी मेहनत मी वाया घालवतो आहे आणि मला इतर काम सोडून मला हे काम करावं लागतं आहे, आणि म्हणून मी पैसे तर घेणारच आहे. पण किती घ्यायचे, तर माझं असं मत आहे की ₹100 घ्यायचे जाहिरात फी ₹100, आणि ज्यांना परवडतं आहे त्यांनी 1000 द्यायचे जाहिरातचे. आता याच्यामध्ये फरक काय असणार आहे तो मी सांगतो तुम्हाला. तर मी मुळात आधी फोटो आणि नाव हे कधी शेअर करत नाही, कधीच करणार नाही, कारण कसं ते मला आवडत नाही आणि दुसऱ्याची अब्रू घालवलेली मला आवडत नाही अजिबात. तर त्यामुळे मी विचार काय केला, ज्या लोकांची परिस्थिती आहे ते 1000 रुपये देऊन जाहिरात देऊ शकतात, 1000 रुपये देऊ शकतात ते आणि जाहिरात देऊ शकतात. त्यांचा डायरेक्ट नंबर असणार आहे, तिथे नंबर शो केला जाणार 1000 रुपयेवाल्यांचा. आणि ज्यांची परिस्थिती अजिबात नाही आहे, जे जाहिरात देताना म्हणजे त्यांना कसं पैसा जास्त वाटतो, माझी फी जास्त वाटते, तर अशा लोकांसाठी पण मी ऑप्शन आणतो आहे, आणि तो म्हणजे ₹100. तर 100 रुपयेमध्ये मी काय करणार आहे ते सांगतो तुम्हाला. 100 रुपयामध्ये मी काय करणार की जाहिरात सेम असणार, तुमचा फोटो नसणार, नाव नसणार, बाकी सगळी माहिती असणार, परंतु तुमचा फोन नंबरसुद्धा तिथे देणार नाही मी.
आता तुम्ही म्हणाल मग जाहिरात करून फायदा काय? तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो. त्या जाहिरातच्या खालती तुम्ही ज्या टिपण्या येतील त्या टिपण्या तुम्ही हँडल करायच्या, कळलं ना? त्या टिपण्यांमध्ये तुम्ही हँडल करा, त्या टिपण्यांना तुम्ही उत्तर देत राहा किंवा तुम्ही तिथे स्वतः टिपण्या देत राहा कंटिन्यू. तिथे कंटिन्यू तुम्ही राहा, कारण तुम्हाला मेहनत करावी लागेल. जिथे मी मेहनत करतो आहे तिथे तुम्ही करायची असं. तर आणि 1000मध्ये त्यांना फायदा काय होईल, त्यांचा डायरेक्ट नंबरच असल्यामुळे त्यांना काही करायची गरज नाही. त्यांना फोन नंबर बघून फोन करणार लोकं, समोरच्या पार्ट्या डायरेक्ट फोन करणार त्यांना. तर माझी ही सर्व्हिस बरोबर आहे का मला कमेंटमधून सांगू शकता. कारण मी गोरगरिबांसाठी विचार करत असतो, कायम विचार करत असतो. पण विषय कसा आहे की लोकं मला सपोर्ट करत नाही, लोकांनी सपोर्ट केला पाहिजे. तर आता मी ही सिस्टीम कशी काय तयार केली आहे, मी काय विचार केला आहे तो तुम्हाला सांगतो. माझा विचार एवढाच आहे की तुम्ही लोकं मला व्हायरल करत नाही, मला सपोर्ट करत नाही, मला पुढे पाठवत नाही, मग त्यासाठी मी हा ऑप्शन विचार केला आहे. तर जे लोकांची परिस्थिती नाही, ज्या लोकांची अजिबात परिस्थिती नाही, तर त्या लोकांनी खालती कमेंट करायची. आता कमेंट लोकं बरेच करत नाहीत, बघा करत नाही ना, मग तुम्ही इथे अपडेट राहा. त्याने काय होईल, माझा व्हिडिओ पुढे चालत राहणार. दुसरी गोष्ट, मला त्या व्हिडिओवर लक्ष ठेवायची गरज नाही. कारण काय, कारण मुळात आधी त्याचा फोन नंबर नाही दिला आहे, नाव नाही दिलं आणि हे नाही दिलं, फोटो नाही दिला आहे, म्हटल्यानंतर त्याची अब्रूचा काही विषय येत नाही. म्हटल्यानंतर कसं आहे की ती जाहिरात तशी ठेवली काय आणि काढून टाकली काय याचा काही फरक पडत नाही. मी त्या जाहिरातीकडे लक्ष देणार नाही जास्त. एक झालं. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तुम्ही तिथे कायम खाली जर चॅट करत असाल, काय खालती जर मेसेजिंग करत असाल एकमेकांना तुम्ही, तर मी अजून पुढे जाऊ शकतो. आणि म्हणून मी भरपूर कमी फी घेतली तिथे असं. आणि जर तुमची खरंच परिस्थिती असेल चांगली व्यवस्थित, म्हणजे तुम्ही पैसे मोजणारे असाल, तर तुम्ही ₹1000 द्यायचे आहेत, 1000मध्ये जाहिरात द्यायची आहे. मग त्याच्यामध्ये काय होणार आहे, त्याच्यामध्ये डायरेक्ट तुमचा नंबर टाकला जाणार, तुमचा नंबर असणार, कुठे मध्यस्थाचा विषय नाही आहे. आणि कोणाला म्हणजे हे नाही, म्हणजे काय म्हणतात त्याला, फसवाफसवीचा काहीच विषय नाही आहे तिथे, डायरेक्ट तुमचा नंबर असणार. मी खूप विचार करत असतो, त्याच्यामधून हा विचार मी केला आहे. आता हा माझा विचार कितपत योग्य आहे तुम्ही सांगणार आहात, कारण अजून काय करावं लागेल मला किंवा काय करता येईल समाजासाठी ते तुम्ही सांगू शकता मला कमेंटमधून. मी त्याच्यावर विचार करेन. जिथे माझं नुकसान होणार नाही असं काहीतरी सांगा, जेणेकरून कसं की त्याविषयी चर्चा करता येईल मला.
आणि बघा, तुम्हाला आवडलं तर सांगा मला काही काय किंवा काय बदल केला पाहिजे किंवा काय. मला पण ₹2 भेटले पाहिजेत. हा विचार करून तुम्ही काहीतरी ठरवा आणि मला सांगा. मी अजून तरी कोणाचे ₹100 घेतलेले नाहीत, पण भविष्यात माझा विचार असा आहे की जे अतिशय गरीब आहेत आणि त्यांना जाहिराती द्यायच्या आहेत, त्यांना विश्वास नाही आहे मॅट्रोमनीवर कुठल्याच कुठल्याच, तर त्यांना पण जाहिरात द्यायची आहे, तर त्या लोकांसाठी मी ₹100 विचार केला आहे. तर तुम्ही तसं पण करू शकता. बघा, माझं ही कल्पना कितपत योग्य आहे तुम्ही जरा मला सांगा जरा, आणि जर सांगितलं तर मी ते पुढे भविष्यात हे अंमलात आणणार आहे. धन्यवाद.